महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
बिहार सरकारचा 1949चा कायदा.
महाबोधी विहार हे मुक्त करण्यासाठी सर्वजण या ठिकाणी जमले. यशस्वीरित्या हे आंदोलन पार पडलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे आणि हे मुक्त होईल अशी अपेक्षा आहे. आणि 2 तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा याबद्दल खटला दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आणि भारत सरकारने सुद्धा एक कायदा, सुप्रीम कोर्टाने एक डिसिजन दिलं होतं की प्रत्येक जातींची जी धर्म आहेत, जसं की हिंदूंचं अयोध्या आहे, मुस्लिमांचे मस्जिद आहेत, या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जातीच्या लोकांना, धर्माच्या लोकांना ती दिली जावेत आणि त्या धर्तीवर आम्हाला अपेक्षा आहे की बौद्ध विहार हे सुद्धा बौद्धांच्या ताब्यात दिलं जाईल, असे मी या ठिकाणी नमूद करतो.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रदीप दांडगे, मी बौद्ध महासभेचा उपाध्यक्ष आहे.
शांतीचा सजनी तथागत भगवान गौतम बुद्ध, तुमचे आमचे प्राणपिता, दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेचे संस्थापकीय अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या संस्थेचे सर्वेसर्वा जे की भारतीय बौद्ध महासभेचे ट्रस्टी आहे हरीश रावलिया सर, त्याचनंतर रिपोर्टिंग ट्रस्टी ॲडव्होकेट सुभाष जंजाळ सर आणि या संस्थेचे तृतीय अध्यक्षा की ज्यांनी 45 वर्ष भारतीय बौद्ध महासभेची एक महिला असून आपल्या खांद्यावर धुरा सांभाळली आणि 35 राज्यामध्ये या भारतीय बौद्ध महासभेचा प्रचार आणि प्रसार केला, असे आमचे आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर. आणि कालच आपण ज्यांचा स्मृती दिवस साजरा केला, भैयासाहेबांचा 48वा, ज्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई 1977ला नवबौद्धांना सवलती द्या म्हणून त्यांना निवेदन देऊन आपल्या नवबौद्धांच्या पदरामध्ये त्या मागण्या पाडून घेतल्या, असे आमचे स्मृतिशेष सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर आणि या संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार, तुम्हा आम्हाला राजकीय क्षेत्रात मार्गदर्शन करणारे श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, या आंबेडकर घराण्यावर त्यांच्या अश्वगतीने चाललेला धम्म काळाशी प्रथम प्रणाम करतो. आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने संबंध भारतामध्ये जवळजवळ तीन मागण्यांसाठी पूर्ण भारतात मोर्चे काढलेले आहेत. त्यापैकी प्रमुख मागणी आहे महाबोधी महाविहार बुद्धगया, जी की बिहार राज्यामध्ये आहे. गया गावामध्ये ते मुक्त झालं पाहिजे आणि ते भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यात दिलं पाहिजे. आता सगळ्या सुप्रीम कोर्टाने केसेस एकत्र करून त्यावर निर्णय घ्यायचं ठरलं आहे. तर आमचं एक वैयक्तिक मत आहे की ज्याप्रमाणे राम जन्मभूमीचा निर्णय दिला, काय ते तीन आखाड्यांना वाटून दिलं आहे, त्याप्रमाणे हिंदूंना जास्त भगवान बुद्धाचा पूजापाठ करायची असेल मनापासून तर त्यांना दिव्य भव्य असं एक बुद्धविहार बांधून द्यावं. पण जे महाबोधी महाविहार आहे ते केवळ बौद्धांच्या म्हणजे दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया या मातृसंस्थेच्या ताब्यात द्यावं. दुसरी मागणी आहे महू, जी मध्य प्रदेशामध्ये बाबासाहेबांची जन्मभूमी आहे, ती आजही लष्कराच्या ताब्यात आहे. किंबहुना लष्कर त्यांच्या मनाप्रमाणे, त्यांच्या नियमाप्रमाणे ज्यावेळेस वाटते त्याच वेळेस तिथं प्रवेश देतात, इतर वेळेस ते सहसा जास्त लोकांना प्रवेश देत नाही. म्हणून मऊ हे जन्मस्थळ जे बाबासाहेबांचं आहे ते सुद्धा बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेच्या ताब्यात देण्यात यावं. त्यानंतर दीक्षाभूमीचा जो 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर मुक्कामी बाबासाहेबांनी जो धर्मांतराचा फार मोठा सोहळा घडवून आणला, जवळ 5 ते 10 लाखांचा, त्यानंतर तो सोहळा हा the Buddhist Society of India या मातृसंस्थेच्याच नावाखाली झाला. परंतु तत्कालीन पुढाऱ्यांनी त्याचा दुरुपयोग करून केवळ आपल्याच घराण्यातील कार्यकारिणी निवडून त्या दीक्षाभूमीवर त्याचं नियंत्रण केलं आहे. आणि आज तिची अवस्था तुम्ही पाहत आहात की ती बऱ्याचशा सनातन्यांच्या जवळजवळ 80% सनातन्यांच्या ताब्यात गेली आहे. म्हणून भारतीय बौद्ध महासभा व बौद्ध समाजाची मागणी आहे की त्यांनी ती भारतीय बौद्ध महासभा म्हणजे ती बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया या मातृसंस्थेच्या ताब्यात द्यावं. अन्यथा आम्ही हा लढा किती काही तरी वर्ष चालला तरी जीवाची पर्वा न करता आमच्या महिला उपासिका, केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य आणि आमचे पदाधिकारी देतील अशी मी आपणाला या पत्रकार परिषदेतून नमूद करतो. तुम्ही पत्रकार बंधूंनी जी सहकार्य केलं, जी साथ दिलं, त्याबद्दल तुमचेही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
हा ताई बोला, काय
भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना माझं त्रिवार वंदन. The Buddhist Society of India भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तृतीय अध्यक्ष संरक्षक. तर आमच्या मागण्या आमच्या अस्तित्वाच्या लढाई आहे. आमची धरोहर आमच्या ताब्यात असावं, आमचे हक्क आम्हाला मिळावे, आमचा अधिकार आम्हाला पाहिजे आणि 1949चा कायदा रद्द करावा आणि.